तेव्हा महिना बी झालेला नव्हता समजा, सध्या सतरा अठरा दिवस झाले ते फक्त.
हा होय.
तर पाणी घेऊन आलं की तर निघावं लागलं लेकराला.
ते सगळं घर पडले, घर पडलं, सगळा पसारा गेलाय.
हा हा
मग त्याच्यानं या शेळ्या उचलून आणल्या आता.
त्याच्यामुळे आमची सरकारला एवढी विनंती की बाबा की यांना अ, कायमस्वरूपी अ, यांना घर अ, घरं बांधून देण्यात यावे.
मग शासनाकडून त्याला एकही रुपये नाही. या कुटुंबाचं इतकं अतोनात नुकसान झालेलं आहे, याचं संसार उपयोगी साहित्य पूर्ण वाया गेले.
आता सध्या म्हणलं तर आमच्या वावराच्या म- वरी पाणी गेलेलं होतं, त्याच्यात एक म्हस म्हैस मेली माझी.
parbhani तालुक्यातील साळापुरी गावाची ही निजामकालीन जिल्हा परिषद शाळा आहे आणि या शाळेमध्ये जवळपास अठ्ठावीस कुटुंब मागील तीन चार दिवसांपूर्वी स- पुनर्वसित केली होती. कारण काय ते तर त्या त्या गावामध्ये त्या प- त्यांची जी को- जी कु- ज्या भागात ती कुटुंब राहत होती त्या भागामध्ये पा, पाणी शिरलं होतं, त्याच्यामुळं ही कुटुंब ह्या शाळेमध्ये स्थलांतरित केली होती. त्या त्या कुटुंबासोबतच आपण बघू शकता की ह्या अ, त्यांची जी पशु आहेत की शेळ्या वगैरे त्या पण अ, आहेत. काय आजी, क- को- तुम्हाला कधीच ते इकडे आणलंय?
आम्हाला सहा दिवस झाला आज.
होय, शेळे शेळ्यासहित आला का?
हो.
काय परिस्थिती होती?
आमचं सगळं घर पडले, घर पडलं, सगळा पसारा गेलाय.
हा हा
मग त्याच्यानं या शेळ्या उचलून आणल्या आता.
उचलून आणल्या?
हा.
बर, ज्यावेळेस पाऊस पूर आला होता आणि तुम्हाला इकडे आणायचंय त्यावेळेस तुम्हाला काय पडलं होतं?
हो. काय पडलं, आणायचं पडलं होतं इथं.
हा
हं. सगळा पसारा आणायचा पडला होता.
हो.
पसारा काय आणला नाही, शेळ्या मेंढ्या घेऊन आलो का, दुसरं काय आणलं नाही बघा.
हा हा तर बघू शकता की ही शाळा आहे, शाळेत शिकणारी या गावातील अ, म- मुलं आहेत, म- लेकरं आहेत. तर आता ही ही जी इमारत आहे, ही जी इमारत आहे ते निजामकालीन आहे आणि ह्या शा- ह्या चार खोल्यांमध्ये या स- कुटुंबाचं स्थलांतरित केलंय. त्या बाजूला अ, नवीन इमारत आहे, तिथं मग सध्या शाळा सुरू आहे. आपण मी तुम्हाला या परिस्थिती दाखवणार आहे गाव घरामधली काय आहे ते. काय आजी, कधी आणलंय तुम्हाला इकडं?
आम्हाला चार पाच रोज झालं आणले.
हा
हं. इथं इथं चार पाच रोज झाला, आता दुसरं पाणी आले, तेच वाळले नाही तर घर ते दुसरं बी आले म्हणा पाणी.
हा हा.
आलं इथं बाजारात.
होय.
हा.
तर अ, म- मी तुम्हाला या मधली घरामधली काय परिस्थिती आहे ते दाखवणार आहे. ही सगळी कुटुंब स्थलांतरित आहेत. अ, ही छोटी छोटी लेकरं आहेत. काय मावशी, कधी आला तिकडं? होय.
इथंच आहे.
होय.
तसं.
अ, तुम्ही तुम्हाला कधी सांगितलं होतं तू या, म, तिकडे अ, म, आपल्याला म- घरात पाणी आलंय म्हणून इकडे यायला?
अचानकच पाणी आलं ना मध्ये, समजा येत नाही म्हणून तसं वाटलं नाही, दरवर्षी येत आहे, पण अचानक त्या दिवशी आलं तर त्याच्यानं लेकरं घेऊन निघावं लागलं.
होय. हा. कोण कोण होतं तुमच्या, तुम्हाला मुलं बाळ किती आहेत?
तीन मुली येत आणि हे बा- बाळ आहे लहान, महिना झाला फक्त.
एका महिन्याचं बाळ आहे?
हा.
होय.
उद्या एक महिना होतो.
होय. अ, दाखवा जरा.
हो. आणि एका महिन्याचं बाळ घेऊन तुम्ही तिघ घरामध्ये होतात आणि किती वाजता?
हो. तेव्हा महिना बी झालेला नव्हता समजा, सध्या सतरा अठरा दिवस झाले ते फक्त.
हा, होय.
जर पाणी घेऊन आलं की तर निघावं लागलं लेकराला.
काय वाटलं होतं एकंदरीत ज्यावेळेस तुमच्या घरात तिथं पाणी शिरलं त्यावेळेस तुम्हाला काय पडलं?
लेकरं हे घेऊन निघायचंच पडलं, दुसरं काही नाही. सामान सामान समजा झाली नुकसान बरीच, पण लेकरं हे घेऊनच निघायचं पडन जास्त.
हा, हम्म. सगळ्यात जीव महत्वाचा होता.
हा, लेकरायचा यांचं समजा लेकरं होते ना तिथं त्याच्यानं.
हा हा. तर हे बघू शकता की ही परिस्थिती आहे, ही सगळी त्यांनी त्यांच्या भागातली, त्याच्या घरातली सगळी सामान. काय मावशी, काय होती एकंदरीत त्या दिवशी परिस्थिती?
हे काय किती अवघड बघा, हे दोन लेकर, डिलिव्हरीची बाई, हा, किती अवघड झालं.
हा.
हे काही मुलगी आहे तिचीच सुनाची आमच्या, किती परिस्थिती आहे.
हम्म. हा.
पुन्हा पसारा गेला वाहून.
हम्म.
हा, दरवर्षी आता बरेच दिव- वर्ष झालेत बघा.
काय दरवर्षी कधी हा.
हा, हे का आतापासून व्हायलंय का आम्हाला
होय.
काय नाही, दोन हजार सहा मध्ये पाणी आलं तर शासनानं काहीच आम्हाला दिलं नाही.
दरवर्षी पसारा बांधावा लागत आहे. काहीच दिलं नाही, आमचा उपयोग होत नाही.
हा.
हा हा, काय हो हो
एवढं तुम्हाला भाषण करतो मग आमचं भाषण आमच्या पशीच राहत, काहीच उपयोग होत नाही.
हा.
आता हे तुम्ही मदत जे केली नाही अशी बाकीच्यानीच केली, शासनानं काहीच दिलं नाही आम्हाला.
आणखी काय कोणी जाय?
नाही.
आणखीन काही चाल नाही शासनाकडून.
होय.
अशी तुमच्या आमची मदतीनंच आम्ही इथं खाल.
हा, किती दिवसापासून तुम्हाला ही मदत?
आता आठ दिवस झाले, आता उद्या मंगळवारी आठ दिवस होऊन गेले बघा, इथंच आहेत आम्ही शाळेत.
होय. होय.
असं आहे, शासन काहीच करीत नाही आमच्यासाठी,
हम्म.
हे
शासन एवढंच करतंय.
आता मग सरपंचानं केली, बाकीच्या parbhani च्या
गाववाल्याच्या मदतीने आपले आणून दिलेलंच फायदा.
हा, हे असे तुमच्या मदतीनंच आम्ही खाल, आमच्या
लोकांनी केली, कुठल्या कुठल्यानं दिलं, शासनाचं काहीच
हम्म.
गावातल्या हे तेनच असं आहे आमचं बघा.
नाही आम्हाला.
म्हणजे आतापर्यंत या अठ्ठावीस कुटुंब आहेत ही स्थलांतरित केली, ही स्थलांतरित करण्यासाठी तरी शासनाची लोक वगैरे आलती का नाही?
अं, नाही सर, हे स्थलांतरित करण्यासाठी अं, स- याला अधिक आपल्याला पाटबंधाऱ्याकडून आदेश आला. आदेश आल्याच्या नंतर आपल्या सरपंचाने याला सर्वांना कल्पना केली की बाबा आज पाणी यायले संध्याकाळी, तुम्ही सर्व शाळेमध्ये जाऊन बसा. मग यांना लाईट वगैरे लावून दिलं. आणि शासनातर्फे सर कसे शासनातर्फे मदत मदत नाही, मात्र इथं समजा हे कमिटीवाले जे जैन समाज आहे, मारवाडी समाज आहे, आपले गावचे सरपंच आहेत, हे राशनदाराकडून काही किराणा वगैरे आम्ही असं याला द्यायलोत.
कर्मचारी आलते
मात्र आमची एवढी मागणी आहे की बाबा आमच्या ह्या जे स्थलांतरित लोक जे केलेत यांना, हे आता दरवर्षीचा प्रश्न झाला हे पाण्याचा वॉटर बॅगचा, त्याच्यामुळे आमची सरकारला एवढी विनंती की बाबा की यांना अ, कायमस्वरूपी अ, यांना घर अ, घरं बांधून देण्यात यावे, जेणेकरून तिथं पाणी जात नाही, अशा अशा ठिकाणी घरं वगैरे बांधून द्यावं. आणि दुसरी मागणी माझी ही आहे सर की आमची ही शाळा आता ही निजामकालीन शाळा आहे.
हम्म.
शासनाला एवढं मागणी आहे की आता ही शाळा रिपेअरिंगसाठी आलेली आहे, याच्यासाठी बी स- स- शासनानं याच्यावर लक्ष देण्याची गरज आहे.
हम्म. ही जी कुटुंब आहेत त्या कुटुंबांना कशा प्रकारे मदत करण्यात येते तुमच्या गावकऱ्यांकडून?
गावकऱ्याकडून सर त्यांना राशन हे गावकऱ्याकडून देतं, मग शासनाकडून त्याला एकही रुपये नाही. या कुटुंबाचं इतकं अतोनात नुकसान झालेलं आहे, याचं संसार उपयोगी साहित्य पूर्ण वाया गेले. गव्हाचं पीठ असेल, गहू, ज्वारी, खायचं साहित्य, हे लहान छोटे छोटे बाळे आहेत यांचं पण दवाखान्याचा याचा प्रश्न, याच्या आज उपासमारीची वेळ आहे. आमची एवढीच विनंती आहे की हे चार किलो पाच किलो हे जे लोक द्यायलेत हे शासनाचे लोक नाहीत, हे वैयक्तिक जैन समाजाच्या लोकांनी काय दिलं, गावातील राशनदार सरपंचांना काय दिलं, हे ठीक आहे. मग शासनानं वैयक्तिक लाभ द्यायला नाही अजून यांना. शासनानं वैयक्तिक याचा निवारा करावा. याचे जे अठ्ठावीस बाधित घरं आहेत याचं दरवर्षी प्र याच वर्षी म्हणून नाही, दरवर्षी यांचं घराचं नुकसान आहे. यांना कुठंतरी एक जागा घेऊन देऊन कायमस्वरूपी यांचा निवारा करावा, एक अठ्ठावीस घरं घरकुलं बांधून द्यावं अशी आमची शासनाला मागणी.
हा, या शाळेचे शिक्षक आहेत माझ्यासोबत. आजची परिस्थिती तुम तुम्ही बघताय की मागील आठ दहा दिवसापासून तुम्ही एक शाळेचे शिक्षक म्हणून असता, या इथल्या विद्यार्थ्यांचं शिक्षण असेल तो आणखी तुम्ही येतं सहकार्य जे त्यांना करताय, तुम्ही शाळा उपलब्ध करून दिली, तू तर शाळा एके बाजूला तुम्ही त्यांच्या चार त्यांच्यासाठी चार खोल्या देताय आणि तुम्ही पलीकडे शाळा देखील चालवताय.
हो.
अशा वेळेला नेमकी इथली अडचणी काय आहेत, कारण तुम्हाला या सगळ्या गोष्टीची जाणीव आहे.
कसं आहे, या ठिकाणी सर्व म्हणजे माता पालकांचं अगोदर जास्त सोय होणं महत्त्वाचं आहे. विद्यार्थी त्यांच्याशिवाय राहू शकत नाही, त्यामुळं त्यांची सोय अगोदर करणं आपलं कर्तव्य आहे.
हम्म. सध्या इथल्या विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची परिस्थिती काय, म्हणजे व्यवस्थित रेग्युलर सुरू आहे का, त्याच्यासाठी तुम्ही कशी केलं नियोजन केलं?
आणि आणि विद्यार्थ्यांची परिस्थिती आहे रेग्युलर सुरू, पण हे सर्व वर्ग एकत्र केल्याच्यामुळं क- म्हणजे करणं भागच आहे, कारण तीन वर्ग एक एकत्र झाल्यामुळं बाकीचे विद्यार्थी एकत्र बसू शकत नाहीत,
मंत्री हे येऊन गेले,
हम्म.
त्यामुळे ते तशी सोय केलेली आहे. मुलं
या व्यतिरिक्त त्यांनी सांगितल्याप्रमाणे ही शाळा निजामकालीन आहे. आता एक एक कुटुंब आहेत म्हणून इथं ठीक आहे, पण याच्यात नंतर किंवा याच्या आधी इथे तो विद्यार्थी शिकतात, पण ही शाळा बघू शकता की या शाळेला तड्या गेलेल्या आहेत किंवा ही पत्रे जुनी झालेली आहेत, कधी बी भी नुकसान होऊ शकतं किंवा पडू शकतं, याच्यामुळे धोका देखील होऊ शकतो.
पाणी कधी कधी नाही, धोका होण्याची शक्यता आहे, त्यामुळं ते होईल तेवढं लवकर आता हा विषय
तुम्ही तुम्ही तुमच्या शाळेच्या वतीनं मुख्याध्यापक असेल किंवा तुमची शालेय व्यवस्थापन समिती असेल, तुमच्या शिक्षण विभागाला, जिल्हा परिषद विभागाला किंवा जिल्हाधिकाऱ्यांकडे असं काही मागणी वगैरे केलेली आहे का?
पत्रव्यवहार केलेला आहे, मागणी वगैरे केलेली आहे त्याची त्या पद्धतीने नवीन इमारतीसाठी.
नवीन इमारतीची मागणी केली ती, मग आता अजून काय आली नाही.
मागणी केलेली सर.
हो, हा, पालकांचा वगैरे सहभाग भरपूर असतो, गावकरी समजतो त्यांचा भरपूर.
चालेल,
तर ह्या शाळेचे नवीन शाळेसाठी या इमारतींसाठी देखील या शाळेकडून इथल्या गावकऱ्यांकडून प्रशासनाला पत्रव्यवहार केलेला आहे, पण प्रशासनानं कुठेही आजपर्यंत त्याची दखल घेतली नाही. काय बाबा, कुठून कधी तुम्हाला स्थलांतरित केलंय?
सलाम चार पाच दिवस झालं.
हा, काय परिस्थिती होती त्या दिवशी?
हो. हा, पाणी भरपूर होतं पाणी.
हा, तुम्ही आजपर्यंत तुम्ही बघितलं एवढं पाणी कधी?
हा. हा, जास्त आलं त्याच्यापेक्षा बी आलं.
हा,
अजून वाढायचे पाणी
आणि वाढायले पाणी.
नाही नाही, यावर्षी जे पाणी आलंय आणि यावर्षी जे तुमचं नुकसान झालंय किंवा स्थलांतरित केलं, ह्याच्या आधी तुमच्या आजपर्यंतच्या आयुष्यात कधी एवढी परिस्थिती बेकार आली होती का?
नाही. हो ना. हो. नाही.
हा
नाही.
नाही आली आता ह्या वर्षी जास्त.
हा हो.
हा, या वर्षी आली. हा.
तर ही बघू शकता की शाळेतली साहित्य आहे आणि ही सगळी पुस्तकं वगैरे इथं ठेवलेली आहेत त्या विद्यार्थ्यांचे.
मंत्री महोदय मंत्री हे येऊन गेले अगोदर,
हा, आणि विशेष सांगायची गोष्ट म्हणजे या भागामध्ये शासकीय राज्याचे पुनर्वसन मंत्री, मदत व पुनर्वसन मंत्री आबा पाटील, पालकमंत्री,
पुनर्वसन मंत्री आबा पाटील येऊन गेलेत, पालकमंत्री येऊन गेलेत, पालकमंत्री येऊन गेलेत मेघना या येतात पाहणी दौरा या राज्याचे पुनर्वसन मंत्री आबा पाटील येऊन गेलेत, मकरंद आबा पाटील. पुन्हा नंतर parbhani च्या पालकमंत्री मेघना दिदी साकोरे बोर्डीकर पण येऊन गेल्यात, गावाची भेट देऊन गेल्यात. आमदार राजेशदादा विटेकर येऊन गेलेत.
पुरा गणेशराव घाटगे सभापती येऊन गेले, बरेच नेते येऊन गेले.
काय आश्वासन काय दिले?
त्यांनी सांगितलं बा तात्काळ तुमचे पंचनामे करू, तुम्हाला मदत देऊ. आता अजून ह्या जे बाधित झालेल्या शेतक कुटुंबांना काही शासनाकडून मदत जी पाहिजे तशी मदत आलेली नाही. ही गावकऱ्याच्या आलते
पंचनामे करण्यासाठी कोणी आलते का अधिकारी?
सर पंचनामे पंचनामे करण्यासाठी तलाठी, ग्रामसेवक, तहसीलदार, सरपंच हे समजे सोबत होते, ते नायब तहसीलदार त्यांनी पंचनामे करून नेलेत.
तहसीलदार आलते, तहसीलदार होते, नाही पंचनामे झाले. हो,
मात्र शासनाकडून अजून काही मदत आलेली नाही. ही आम्ही आमचीच ही गावकऱ्यातर्फे पुन्हा हे कमी जैन समिती हे ते याच्यातर्फे याय नाही यायला जेवण वगैरे विविध सेवा हा यांच्याकडून यांची सोय व्हायली, मात्र शासनाकडून सोय झालेली नाही गावकऱ्या.
काल जैन जैन समाज सेवा किट वाटप केलं.
बाबा, आजपर्यंत अशी कधी परिस्थिती एवढी बघितली आहे का तुम्ही तुमच्या आयुष्यात?
नाही, कधीच बघितलेलं नाही असं.
काय जुन्या काळातला एखादा प्रसंग आठवतो का कधी तुम्हाला असं पूर आलाय?
एकदा ते बरमपुरी उठून गेले त्यावेळेस ह्याच्या वर पाणी आलत.
कधी उठली होती ब्रह्मपुरी?
ते काही सांगा.
हा,
जवळपास पंचवीस तीस वर्ष झाले. पंचवीस तीस वर्ष तीस
हो, वीस एक वर्ष झाले.
काय झालं होतं त्यावेळेस नेमकं?
हे पाण्यामुळंच हे झालं.
हा
गावाला पूर्ण येडा आला होता, पाण्यामुळे ते ब्रह्मपुरी उठली होती
हा, चौकून
हा
पूर्ण.
येळा आलता म्हणून ते वरी गेली राहायला.
हा हा त्या गावाचं पुनर्वसन त्या
हा.
झालं
साईडला केलं.
हम्म.
हो
ब्रह्मपुरी
आता सध्या म्हणलं तर आमच्या वावराच्या म- वरी पाणी गेलेलं होतं.
हा
त्याच्यात एक म्हस म्हैस मेली माझी.
होय.
म्हैस
किती रुपये, किती किंमत होती मग?
एक लाख रुपयाची म्हसड,
एक लाख रुपयाची म्हैस होती.
दुधाची म्हसड होते.
हा
पाण्याच्या कडेला बांधलं होतं,
हा
अचानक पाणी
मरूनच पडलं.
तुम्हाला याची पूर्वकल्पना दिली नव्हती कुणा?
नाही ना, हे सुधारलं नाही ना.
नाही म्हणजे तुम्हाला एखाद्या दिवस अगोदर किंवा काय दोन चार तास अगोदर कुणा गावात येऊन सांगितलं नव्हतं का पाणी येणार आहे किंवा नदीला?
नाही
पाणी म्हणजे रात्रच चालन ते.
रात्रच झालं सांगितलं होतं सर. मात्र शेतात मशीन म्हैस होती ना त्यांची,
हा
ते गावात
इथं नव्हती त्याची म्हैस, त्यांची मशीन शेतात बांधलेली, म्हैस म्हैस शेतात बांधलेली होती आणि गावात सरपंचानं कल्पना केली, मात्र शेतात म्हैस असल्यामुळे अचानक पाणी रात्रोरात वाढ वाढलं, त्याच्यामुळे म्हैस वाहून गेली आणि सर
जनावर लय मेले. माझी एक कारवड मेली.
हा
त्यांच्या काय झालं, अचानक पाणी आलं, अचानक
यांची यांची एक कारोड वाहून गेली.
स्प्रिंकलर सेट गेले,
पाणी, स्प्रिंकलर सट वाहून गेले.
म्हणजे या गावामध्ये हे अठ्ठावीस कुटुंब स्थलांतरित तर आहेतच, याशिवाय पशुधनाचं पण मोठं
ठिबक गेलं, शेती उपयोगी साहित्य बरंच होते.
हा हो
नुकसान झालंय. एक लाख रुपयाची म्हैस जी दुभती म्हैस होती की जिच्यावर कुटुंबाचा उदरनिर्वाह चालू चालतो, एक लाख रुपयाची म्हैस घेण्यासाठी किती कष्ट लागतात ही त्या शेतकऱ्यांच्याच माहिती, त्यांच्या जास्त डोळ्यात पानू पाणी आहेत, अश्रू आहेत. कारण हे जे
बैल गेला सर.
बैल असन, गाय असन, या परिस्थिती बिकट आहे. आणि या गावामध्ये राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील असतील, राज्याच्या पालक parbhani च्या पालकमंत्री, राज्याच्या राज्यमंत्री मेघना बोर्डीकर असेल, तिथले स्थानिक आमदार असतील, यांनी भेट देऊन गेले, प्रशासनाने देखील इथं आले. पण आजपर्यंत देखील या लोकांना कमीत कमी बाकी कागदपत्रे जे काय प्रोसेस प्रशासनाची ती चालते ते ठीक आहे, पण आज हे अठ्ठावीस कुटुंबाला आणखी प्रशासनानं, जिल्हा प्रशासनानं कुठलीही मदत केलेली नाही, जी की त्यांच्या उदरनिर्वाहासाठी राशन पाणी जे लागतं. खरंच ही गा गंभीर गंभीर गोष्ट आहे या जिल्ह्यासाठी, parbhani साठी. कारण काय तर ही जर कुटुंब अशी जर पुनर्वसित केली जातील पुर त्या पुरामुळे यांना जर हे केलं असेल आणि प्रशासन जर मदत करत नसेल, विशेषतः इथले मंत्री जर इतर राज्याचे मंत्री जर इतर येऊन या गावात येऊन देखील ते हे करत नसतील, प्रशासन लक्ष देत नसेल, तर खरंच या गोष्टीकडे गांभीर्यानं लक्ष देण्याची गरज आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ आवडला बघा आणि याच्यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे, प्रशासन असेल किंवा राज्य सरकार असेल, यांचा कारभार कसा ढिसाळ आहे याच्याबद्दल काय वाटतं आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. याच्यावर या गावातल्या नागरिकांना तुम्हाला काही मदत करणं शक्य झाली तर ती जरूर करा, कारण आज ही मंडळी संकटात आहे, यांना धीर देणं आपलं सगळ्यांचं कर्तव्य आणि काम आहे. नक्कीच हा व्हिडिओ इतरांपर्यंत पाठवा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवल्यामुळे यांना थोडासा आधार मिळेल, धीर मिळेल आणि त्यांना मदत मिळण्यासाठी सहकार्य होईल. इथंच थांबूयात व्हिडिओत. या गोदाकाठच्या गावाची परिस्थिती मी तुम्हाला वेगवेगळ्या माध्यमातून दाखवत आहे, वेगवेगळ्या व्हिडिओतून वेगवेगळ्या गावात जाऊन. ही परिस्थिती विषयी तुम्हाला आणखी काही अपडेट असतील किंवा काही पाहिजे असतील तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.